नमस्कार मित्रांनो, आजच्या एकविसाव्या शतकामध्ये सर्वात कॉमन आणि सगळ्यात फेमस ट्रीटमेंट जे होत आहे ते I V vitamin treatment, की आता मुंबईला, पुण्यासारख्या मेट्रोजमध्ये कितीतरी सेंटर्स उघडले जे I V therapy देतात. पहिले आपले पूर्ण शरीराचे इन्व्हेस्टिगेशन करतात, डेफिशियन्सी कोणत्या व्हिटॅमिनची आहे, कशा मिनरलची आहे ते बघतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला ओ पी डी ले बेसिसवर तुम्हाला I V treatment देताना आढळून येतात. त्याचप्रमाणे आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये सेक्च्युअल लाईफ चांगलं जाण्यासाठी आपल्या शरीराला सर्व व्हिटॅमिनची बॅलन्समध्ये असणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्याच्याच विषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, जेणेकरून कुठं कुठं आपल्या समाजामध्ये या विषयावर उघड चर्चा झाली पाहिजे, लोकांना नॉलेज मिळाला पाहिजे, त्यांचे समज गैरसमज दूर झाले पाहिजे, हाच माझा उद्देश असतो. आणि त्यामुळे तुम्ही या माझा जो कोणताही व्हिडिओ असेल तुम्ही तुमच्या मित्रांना जर पाठवला तर त्याला पण प्रॉपर नॉलेज मिळण्याची म्हणजे माझा प्रयत्न असतो. तर मित्रांनो, व्हिटॅमिन्स व्हिटॅमिन्स जर तुम्ही बघता तुमच्या म्हणजे तुम्हाला पाठ आहेत की A B C D E असे पूर्ण व्हिटॅमिन्स आहेत आणि कोणत्या व्हिटॅमिनचे कोणते दुष्परिणाम होतात, कोणते व्हिटॅमिन डेफिशियन्सी झालं तर काय होतं, हे मी तुम्हाला डिटेल व्हिडिओ तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितलं होतं. पण आपलं शारीरिक संबंध चांगले होण्यासाठी, इरेक्शन प्रॉपर होण्यासाठी किंवा Premature ejaculation न होण्यासाठी किंवा Masturbation मुळे आलेल्या कमजोरीसाठी या सगळ्या व्हिटॅमिनची आपल्याला शरीराला अत्यंत गरजेचं असतं. कारण जितके प्रॉपर कंटेंटमध्ये जर व्हिटॅमिन असतील, जसं बी ट्वेल्व आहे, बी ट्वेल्व हे आपल्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण ठरवतं. व्हिटॅमिन डी थ्री आहे ते आपल्या शरीरामध्ये टेस्टोस्टेरॉन हार्मोन प्रोडक्शनसाठी मदत करतं. मॅग्नेशियम, फॉस्फरस, कॅल्शियम, मिनरल्स आहेत हे आपल्या स्पर्म क्वालिटी डिसाईड करतात. झिंक आहे जे आपल्या स्पर्म स्पर्ममधली मोटिलिटी वगैरे डिसाईड करतं. असं प्रत्येक ईच अँड एव्हरी व्हिटॅमिनचं आपल्या लैंगिक आयुष्याशी संबंध आहे, तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून जर प्रॉपर बॅलन्समध्ये तुम्हाला जर व्हिटॅमिन जर पाहिजे असतील तर तुम्हाला ग्रीन व्हेजिटेबल्स, फ्रूट्स याचं सेवन जास्त करावं लागेल, जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये नैसर्गिक व्हिटॅमिन्स तुम्हाला मिळू शकतात. पण तरी हे सर्व करताना तुमचं डायजेस्टिव्ह सिस्टम बरोबर नसेल, डायजेशन बरोबर नसेल आणि कुठं काही क्रॉनिक इलनेसमुळं जर तुम्हाला व्हिटॅमिन डेफिशियन्सी होत असेल तर आमच्या क्लिनिकला आम्ही I V vitamin किंवा इंट्रामस्क्युलर व्हिटॅमिनचे जे कोर्स असतात ते आम्ही अवेलेबल करून दिलेले आहेत. तुम्ही माझ्या क्लिनिकला केव्हाही येऊन I V vitamin किंवा इंट्रामस्क्युलर व्हिटॅमिनचे जे कोर्स आहेत ते कोर्स घेऊ शकता आणि तुमचं लैंगिक आयुष्य त्याच्यामुळे चांगलं होऊ शकतं, हे तुम्ही इथं लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.